समृद्धी महामार्गावरील 443.60 मीटरवरचे खड्डे आपण पाहिले. थोडंसं पुढं आल्यानंतर ब्रिजची अवस्था काय आहे हे देखील आपण पाहतो आहोत. माळीवाडाच्या एक्सचेंजवळील हा पूल आहे आणि इथे देखील मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेत. गाडी गेल्यानंतर रस्ता कसा हलतो हे आपण दृश्यांमध्ये पाहिलेलं आहे आणि यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की हा भला मोठा खड्डा समृद्धी महामार्गावरती पडलेला आहे. भेगाळलेला समृद्धी आणि खड्ड्याचा समृद्धी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय माळीवाडी एक्सचेंजच्या जवळ. आणि गाडी गेल्यानंतर रस्ता कसा हलतो हे आपण दृश्यांमध्ये सुरुवातीलाच पाहिलेलं आहे. आणि समृद्ध महामार्गाची एका वर्षातच काय अवस्था झाली आहे छत्रपती संभाजीनगरच्या माळीवाड्यामध्ये हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि हे दृश्य या ठिकाणी आत्ता आपण पाहतो आहोत की इथे देखील मोठ्या प्रमाणावरती भेगा पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, छत्रपती संभाजी.